भाकरी नीट बघ, कच्ची आहे, असा हा माणूस मला कमेंट करतो. माझा फॉलोवर पण नाही आहे, पण हा शुभचिंतक म्हणून मी कमेंट स्वीकार करणार आहे. मी काय त्याला रिप्लाय नाही दिलं आणि मला द्यायचं पण नाही आहे, कारण पुरुष हे लोक महिलांच्या जेवणामध्ये खोड्या का खोड्या काढत असताना हे पिढ्यानपिढीमधनं चालून आलं आहे. हे काय नवं नाही आहे आम्हा बायकांना. सो राहू द्या. आज सुरुवात करूया. आज संडे स्पेशल. बहुतेक व्हिडिओ संडेमध्ये अपलोड झाला नाही आहे, कारण खूप प्रॉब्लेम म्हणजे खूप गडबड झाली होती. प्रॉब्लेम्स नाही, गडबड झाली होती. म्हणजे घरातली कामं वगैरे होती आणि बच्चूचा माझ्या बच्चूचा माझ्या खूप काही म्हणजे बॅग धुवायची होती, त्याचे कपडे वगैरे, त्याचे शूज, खूप काही म्हणजे स्कूलाचा जो काय रुटीन आठवड्याभराचा असतो ना, तो मला आवराआवर करायला खूप वेळ लागतो. आणि संडे मी फक्त तिकडे लक्ष देते त्याचं फुल सेट करायला, सो that मंडेपासनं जो काय एक आठवडा आहे तो निवांतपणे जातो. सो हा संडेचा व्हिडिओ आहे. संडेला अपलोड नाही केला, बहुतेक आज अपलोड केला आहे मी ना. आणि फक्त हंड्रेड रुपीजचं चिकन आणलं होतं, कारण माझं पिल्लू संडेला आपल्या काकाच्या घरी गेला होता आणि फक्त आम्ही दोघे होतो नवरा बायको. सो जास्त काही चिकन आणून काहीच फायदा नव्हता, कशात त्याची जास्त गरज पण नव्हती. आणि म्हणून मी ना हंड्रेड रुपीजचं चिकन आणून छान मॅरिनेट केला, त्याला आलं आणि लसूणाची पेस्ट लावली, त्याच्यामध्ये जगभराचे मसाले घातले, मीठ घातली, हळद घातली, गरम मसाला घातला आणि मेन म्हणजे सूर्या चिकन मटन मसाला जो आम्ही खूपशे लोक वापरतात. थोडं चिकन मी ना त्याच्यामधनंच काढून घेतलं, कारण मला फ्राय करायचं होतं. चिकन फ्राय खायची खूप इच्छा होती, खूप दिवस झाले होते चिकन फ्राय नाही खाल्लं होतं. आणि सो त्याच्यामधनंच मी ना काढून काढून साईडला ठेवलं एका डिशमध्ये. आणि काय नाही, फक्त तांदळाचं पीठ घातलं, सो that जरासं क्रिस्पी व्हायला पाहिजे म्हणून, आणि जरा लेयर पण चांगला येतो. तवा घेतला, त्याच्यामध्ये तेल घातलं, तवा गरम झाल्यावर एक एक पीस कडेने भाजून घेतले ते. आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये तेल घालून कांदा, खूपसा कांदा घातला, कारण मला सुक्कं चिकन करायची इच्छा होती, खाय खायची इच्छा होती, सॉरी. सो हे बघा, तुम्ही बघू शकाल चिकन मस्त फ्राय झालं होतं. आणि तसं आज घरामध्ये जास्त चांगलं वाटत नव्हतं, कारण माझा पिल्लू नव्हता, पण त्याचबरोबर खूप सारी काय कामं होती ती पण मीनं करून घेतली. बेडशीट्स वगैरे धुवून घेतली मीनं, वॉशिंग मशीनला कपडे लावून घेतले आणि दोन वॉशनंतर खूप सारे कपडे होते, दोन वॉश करून कपडे धुवून काढले. मग जे काय त्यांचे स्कूल त्यांचं स्कूलचं स्कूलचे जे शूज वगैरे होते ते धुवून काढले. आणि असं जरा दिवस म्हणजे टाईम वेळ गेला आणि छान मराठी पिक्चर बघितला, बॉईज म्हणून, तुम्ही नक्कीच बघा. मस्त आहे. म्हणजे एका आईची आईची आणि एका मुलाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्या आईला कॅन्सर असतो आणि ती खूप त्रास त्रासाने त्या मुलाला वाढवते आणि नंतर त्याचा मुलगा त्याला म्हणजे विचारत असतो की माझा बाबा कुठे आहे, प्रश्न तोच होता. आणि मग त्याचा आणि त्याच्या आईसोबत त्याचा पटत नव्हतं म्हणून, म्हणजे पटत होतं पण त्याला एकच प्रश्न होता की माझा बाबा कुठे आहे. सो त्याचा उत्तर तिच्या आईला द्यायचं नव्हतं म्हणून आपल्या मुलाला ती हॉस्टेलमध्ये घालते. आणि खूप म्हणजे बरीच आहे स्टोरी, मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये दोन एक म्हणजे बॉईज येतात आणि तिकडे ट्विस्ट आहे. बघा तुम्ही नक्कीच बघा. फुल टाईम गेला माझा तो मूवी बघायला. दहा वाजता, हां नऊ वाजता लागला होता आणि बारा वाजता सारखं संपलं. आणि मग मी ना चिकन बनवला बनवायला घेतलं, सॉरी. मग काय तर भाकरी खायची इच्छाच होती मला, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी ना सांगितलं होतं की भाकरीबरोबर Sukka Chicken, झणझणीत तो पण चिकन खायला कॉम्बिनेशन खूप एकदम मज्जा येते. म्हणून जरा वेळ होता, म्हणजे वेळ तसा निघूनच गेला होता, पण राहू दे, संडे जर का लेट झालं जरी जेवायला पण निवांतपणे आम्ही बसून जेवूया असं, म्हणजे मी एकटीच. हो, सुक्या चिकनमध्ये मी एकच वाटण घालते, म्हणजे वाटण वाटून ठेवते मी फ्रिजामध्ये. म्हणजे खूप सारा कांदा घेते, नाही पहिली लसूण, तेलामध्ये लसूण घालते, आलं घालते, ते छान फ्राय झाल्यावर कांदा घालते मी आणि सुक आणि हो सुकं खोबरं सुकं खोबरं घालून छान फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये मसाले मी घालत नाही, एवढंच फ्राय करून घेऊन थंड झाल्यावर जरासं पाणी घालून ते वाटण मी वाटून फ्रिजामध्ये ठेवते. म्हणजे कधी पण मला लवकर जेवण करायचं असेल, म्हणजे कुठंतरी बाहेर जायचं असेल तर ते वाटण मी डायरेक्टली जे काय मी रस्सा वगैरे करतो त्या करते त्याच्यामध्ये मी घालू शकते, म्हणून मी ते रेडी करून ठेवते. सो त्याच्या ह्या ह्याच्या ह्या चिकनमध्ये पण वाटण तेच वाटण घातलेले होते मी ना, फ्रिजा फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते. बरं पडते हे असं वाटण वाटून ठेवल्यावर, तुम्ही पण करून नक्कीच ठेवा, कारण म्हणजे बा आम्हाला कसं म्हणजे खूप सारं काही काम असते, कुठं पण बाहेर जायचं असेल तर आम्हाला रेडीच व्हायला खूप टाईम लागतो. मला तर खूपच टाईम लागतो, कारण मला रेडी व्हायला खूप छान वाटते, कुठं पण बाहेर फिरायला जायला. मला आहे आहे ते स खूपशा बायकांना असते, मला आहे आणि तुम्हाला पण असणार. आणि असं हे वाटण तुम्हाला तेव्हा असं जरा जास्त जड म्हणजे काम असं काम वाटणार, मोठं काम वाटणार, पण जेव्हा मला म्हणजे छान मजा घ्यायची होती जेवायला वगैरे, म्हणून भाकरी वगैरे भाजून घेतली आणि बरं वाटलं जेवायला. आणि स्पेशल माझी दही, दहीमध्ये साखर घालून मला खायला खूप म्हणजे खूप आवडते. इवन सालाडमध्ये कान कांदा, टमॅटो आणि त्याच्यामध्ये जराशी दही आणि कुकुंबर, तवशी वगैरे घालून खायला पण छान मजा येतो. वरनं जरा रेड चिली पावडर आणि जरासं मीठ टाकून कोरिअँडरनं गार्निश केला ना, तो पण सालाड खूप खूप भन्नाट मस्तच लागतो खायला. आणि काय दहा रुपयाची छोटीशी सॉफ्ट ड्रिंक आणली मी ना आणि खाऊन खूप चांगलं वाटलं. मस्त गेला माझा दिवस. संडे स्पेशल जेवण, भाकरी, सुक्कं चिकन आणि चिकन फ्राय, दही आणि सॉफ्ट ड्रिंक छान होता. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मस्तशी एक रेसिपी घेऊन, आणि ते पण फक्त घरातलं जेवण. Bye bye.